सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
एक एप्रिलला माजी खासदार निलेश राणेंचा उमेदवारी अर्ज दाखल करताना स्वाभिमानचे एक लाख कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. यावेळी स्वाभिमान जोरदार शक्ती प्रदर्शन करणार असल्याची माहिती स्वाभिमानचे लोकसभा मतदारसंघाचे सचिव विशाल परब यांनी दिली आहे. पाहूयात काय म्हणाले विशाल परब.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आज आमच्या स्वाभिमानी पक्षाचं मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झाल्यानंतर आमच्या पक्षाचे सर्व सर्व आमचे दैवत राणेसाहेबांच्या हस्ते कालेली गावातील माणगाव खोऱ्यातील एक पूर्ण गाव, शंभर टक्के गाव आमच्या स्वाभिमान पक्षामध्ये प्रवेश केला. आज शिवसेनेला पूर्णपणे माणगाव खोरं कंटाळलेलं आहे, कुडाळ तालुका तालुका कंटाळलेला आहे आणि प्रवेशामध्ये संपूर्ण ग्रामपंचायत बॉडी आमच्या स्वाभिमान पक्षामध्ये आलेली आहे. आजची परिस्थिती अशी आहे की स्वाभिमान पक्षामध्ये येणारा कार्यकर्ता राणेसाहेबांना मानणारा कार्यकर्ता आहे आणि आता हा एक पहिला धक्का म्हणायला हरकत नाही. याच्यानंतर दर दोन दिवसाला एक दिवसाला एक एक धक्का आम्ही वैभव नाईक आणि विनायक राऊतांना नक्कीच देऊ. आज कालेली गावातील लोकांनी प्रवेश केल्यानंतर आमदाराला जर माणगाव खोऱ्यात अर्ध्या तासाने फिरायची वेळ येत असेल, अर्ध्या तासात आमदार जर माणगाव खोऱ्यात फिरायला जात असेल, याचा अर्थ असा आहे की स्वाभिमानचा विजय हा निश्चित आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्यांना समजलेलं आहे की आपली आता सत्ता जाणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये दर दोन दिवसाला एक दिवसाला आम्ही नक्कीच त्यांना धक्का देऊ, तो त्यांना सहन होणार नाही. त्यामुळे लवकरच त्यांनी त्याचा औषध उपचार करून घ्यावा. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये स्वाभिमानचे एक लाख कार्यकर्ते हे या फॉर्म भरतेवेळी आमची उपस्थिती असणार. या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन नितेशजी राणे साहेब म्हणजे आमदार साहेबांनी केलेलं आहे आणि मला असं वाटतं की सिंधुदुर्गातनं पन्नास ते साठ हजार लोक या कार्यक्रमाला जाणार आणि एक विक्रम करायचा आम्ही एक निश्चय केलेला आहे. एक तारीखला आमचे स्वाभिमानचे एक लाख कार्यकर्ते तिथे जमतील. आता शिवसेनेने पाच वर्षापूर्वी सगळे प्रश्न जे आहेत मच्छीमारांचे ते सोडवतं असं सांगितलेलं होतं. आता साडेचार वर्ष झालेली आहेत. मला वाटतं वैभव नाईक त्या मच्छीमारांच्या त्या एरियामध्ये जायला पण घाबरतायत. आमचं त्यांना आव्हान आहे विनायक राऊतांना आणि वैभव नाईकांना की तुम्ही मच्छीमारांचा प्रश्न सोडून दाखवा, तुम्हाला अजून आम्ही एक दोन महिने देतो. मला वाटत नाही काही शक्य नाही. राणेसाहेबांनी आपली दुपारी जाहीर प्रतिक्रिया केलेली आहे, तीच प्रतिक्रिया आमची आहे. पारंपरिक जे मच्छीमार आहेत त्यांच्या बाजूने संपूर्ण राणे कुटुंबीय आणि स्वाभिमान पक्ष आहे आणि एल ई डीच्या विरोधात आमचा पक्ष राहील.
राऊतांना आम्ही स्वाभिमान पक्षाकडनं एक ढोलकीच देणार आहोत. याचं कारण असं आहे की डबल ढोलकीच म्हटली तरी हरकत नाही. राऊतांचं काम एक असं आहे की रत्नागिरीत जाऊन ते पर्सनेट सांगतायत, इकडे येऊन पारंपरिक सांगतायत, इकडे वैभव नाईक वेगळं सांगतायत, दीपक केसरकर वेगळं सांगतायत. त्यांच्या नेतृत्वामध्ये एकामध्येही एकसंघपणा नाही आहे. आमचं जसं स्वाभिमानमध्ये राणेसाहेब सांगतील ती दिशा असते, परंतु शिवसेना ही दिशाहीन झालेली आहे. थोड्याच दिवसात मतदानाच्या पेटीमध्ये हे मच्छीमार स्वाभिमानच्या वतीने मी तुम्हाला सांगतो की मच्छीमारांकडनं आम्हाला चांगलं लीड मिळेल. स्वाभी मागच्या एक महिन्यापूर्वी प्रेसच्या माध्यमातून सांगितलं होतं की स्वाभिमान पक्षाच्या वतीने आम्ही एक जाहीर बक्षीस सुद्धा ठेवलं होतं की पालकमंत्री कुठे दिसतील आणि कोण शोधून दाखवेल तर त्याला आम्ही जाहीर बक्षीस पण केलेलं होतं. आज पालकमंत्री दिसत नाही, याचं कारण असं आहे की शिवसेनेमध्ये चार गट आहेत. आम्ही सांगायची गरज नाही, खासदार विनायक राऊत आणि पालकमंत्री यांचे दोन वेगळे वेगळे ग्रुप आहेत. विनायक राऊतांना पाडण्यासाठी शिवसेनेचे बरेच लोक सक्रिय झालेले आहेत. स्वाभिमान पक्ष पाडण्याच्या ऐवजी त्यांची शिवसेनेचेच पदाधिकारी त्यांना पाडतील. वैभव नाईक यांची कारकीर्द ही पहिली आणि शेवटची समजायला हरकत नाही. वैभव नाईकांची परिस्थिती गंभीर आहे. जर एक तासामध्ये प्रवेश झाल्यानंतर त्यांना जर माणगाव खोऱ्यात फिरायची वेळ येत असेल तर तो स्वाभिमानचा विजय आज जाहीर करायला हरकत नाही. तेवीस मेची वाट बघायची गरज नाही. आम्हाला आमचा विजय हा निश्चित दिसतो आहे आणि वैभव नाईकांना शंभर टक्के आमची स्वाभिमानची जे कार्यकर्ते आहेत ती सळो की पळो गेल्या पुढच्या पंधरा दिवसात तुम्ही बघा. आज कुडाळ तालुक्यामध्ये म्हणा, मालवणमध्ये म्हणा, दर दोन दिवसाला एक दोन प्रवेश होत आहेत. आमच्या तालुक्याची पूर्ण पूर्ण कार्यकारिणी, जिल्ह्याची कार्यकारिणी सक्रिय झालेली आहे. आम्ही एक निश्चय केलेला आहे, राणे साहेबांना आम्ही एक ध्येय धोरण निश्चित केलेलं आहे की दर दोन दिवसाला तीन दिवसाला जी जी लोकं साडेचार वर्षापूर्वी आपल्यापासून दूर गेलीत ती सगळ्या लोकांना आम्ही राणे साहेबांचे जे मत आहे, राणे साहेबांचे जे विचार आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवतोय आणि जी साडेचार चार पाच वर्षापूर्वी जी चूक झाली ती पुन्हा होणार नाही याच्यासाठी जी आमची जुनी लोकं आहेत ती सुद्धा प्रवेश करतायत आणि जे कडवे शिवसैनिक आहेत, शाखा प्रमुख आहेत, हे सुद्धा आपल्याकडे प्रवेश करत आहेत. बघा, पाच वर्षापूर्वी बीजेपीच्या लोकांना फसवण्याचा कार्यक्रम या शिवसेनेच्या आमदार खासदारांनी केलेला आहे. मागच्या पाच वर्षापूर्वी बीजेपीला काय जी आश्वासनं दिली त्याच्यातलं एकही आश्वासन पूर्ण झालेलं नाही आहे. विकास कामांमध्ये विचारात घेतलेलं नाही आहे. कायमच त्यांनी बीजेपीवरती हल्लाबोल केला आहे, बीजेपीचं नुकसान केलं आहे आणि कायम आता हे विनायक राऊत बना, तुम्ही मागचे व्हिडिओ किंवा त्यांची सोशल मीडियामधली कात्रणं बघा की त्यांनी थेट मोदींवर आरोप केलेत, फडणवीसांवर आरोप केलेत. परंतु आजच्या परिस्थिती अशी आहे, जरी वरच्या लेवलला जरी बीजेपीने सपोर्ट देतो असं सांगितलं शिवसेनेला, तरी मला असं वाटत नाही की खालचे तळागाळातले जे बीजेपीचे कार्यकर्ते आहेत ते बोलून दाखवणार नाहीत, आपल्या मतपेटीतनं आपलं मत व्यक्त करतील.